शेतकरी शेतमजुरांना न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच राहील - शरद मैंद. पुसद तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीने शेतकरी, शेतमजूर, छोटे मोठे व्यावसायिक यांचे अतोनात नुकसान झाले. अशा असंख्य संसार उद्ध्वस्त झालेल्या शेतकरी शेतमजुरांना मुख्यमंत्री यांनी भरीव सहकार्य करण्याची गरज असून यासाठी आपण लढा सुरूच ठेवू असा निर्धार पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरद मैंद यांनी बोलून दाखवलाय. आज शरद मैंद यांच्या नेतृत्वात तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकरी, शेतमजूर, महिला, पुरुष, गावकरी, व्यापारी यांनी उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन पाठवून उपाययोजना करण्याची मागणी केली. याप्रसंगी काँग्रेस नेते डॉक्टर मोहम्मद नदीम, शिवसेना उबाठा नेते विकास जामकर, माजी जिल्हा परिषद सदस्य भोलानाथ कांबळे, ओमप्रकाश शिंदे, शरद भगत, प्रभावती कांबळे यांनी संकटाच्या घडीला पूरग्रस्तांसाठी धावून आल्याबद्दल शरद मैंद यांचे अभिनंदन व आभार व्यक्त केले. त्यानंतर हजारो शेतकरी, शेतमजूर, पूरग्रस्त नागरिक, व्यापारी यांच्याकडून उपविभागीय अधिकारी डॉक्टर आशिष बिजवल यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या भावना समजून घेत समोर येऊन निवेदन स्वीकारले. या निवेदनात ज्या ज्या पूरग्रस्त गावातील नदी, नाले, ओढे हे आपला मार्ग बदलून किंवा बांध फोडून त्यांचे पाणी शेतात, गावात शिरल्याने नुकसान झाले आहे, त्या सर्व नदी, नाले, ओढे यांचे युद्ध पातळीवर खोलीकरण व सरळीकरण करून त्या ठिकाणी पूर प्रतिबंधक भिंती बांधून देण्यात याव्या. पुराच्या प्रवाहात वाहून गेलेल्या उपजाऊ शेतीला विशेष पॅकेज अंतर्गत वहिती योग्य बनवून द्यावी किंवा लागणारा संपूर्ण खर्च देण्यात यावा. पुरात घरे वाहून गेली त्यांना घरकुल योजनेअंतर्गत त्वरित घर बांधून देण्यात यावे. पुरामुळे शहरी व ग्रामीण भागात ज्यांचे दुकान, व्यवसायाचे नुकसान झाले आहे त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. पुराने तालुक्यातील हजारो हेक्टर शेती व पिकांचे नुकसान झाले आहे, या संपूर्ण नुकसानीची पूर्ण भरपाई त्वरित देण्यात यावी. शेतातील पिकांच्या नुकसान भरपाईचा सरसकट विमा देण्यात यावा. पूरग्रस्त भागातील सर्व विद्युत खांब वाहून गेल्याने त्या सर्व गावांचा विद्युत पुरवठा त्वरित सुरळीत करून देण्यात यावा. ज्या पूरग्रस्त गावांचे रस्ते व पूल वाहून गेले आहेत ते त्वरित जाण्या जाण्या येण्यायोग्य बनवून देण्यात यावे. तसेच ज्या पूरग्रस्तांची जनावरे पुरात दगावली, वाहून गेली त्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी. आवश्यकता भासल्यास जनावरे विकत घेण्यासाठी त्वरित कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. पुसद तालुक्यातील कोपरा गावाच्या चोवीस वर्ष समाधान संतोष पाईकराव यांच्या घरात पूर यांचे घर पुरात वाहून गेल्याने नैराश्यापोटी त्यांनी आत्महत्या केली. त्यामुळे शासनाकडून त्यांच्या कुटुंबाला शक्य ती सर्व मदत देण्यात यावी. अनेक शेतातील सिंचनाच्या व गावाला पिण्यातील पिण्याच्या पाण्याच्या विहिरी पुरामुळे खचल्या असून त्या विहिरीच्या दुरुस्तीसाठी मदत द्यावी. पूरग्रस्तांच्या वरील सर्व मागण्या पूर्ण करण्यासाठी यंत्रणेला तात्काळ आदेश द्यावे, जेणेकरून खचलेल्या बळीराजाला धीर मिळून जीवन जगण्याची सकारात्मक ऊर्जा मिळेल. यावेळी उपविभागीय अधिकारी डॉक्टर आशिष बिजवाल यांनी सदर निवेदन पूरग्रस्तांच्या नुकसान भरपाईसाठी परिपूर्ण असून सदर निवेदन तात्काळ मुख्यमंत्री यांना पाठवणार असल्याची ग्वाही दिली आहे. तर यावेळी अजय पुरोहित यांनी आभार व्यक्त केले. निवेदन देताना शरद मैंद, डॉक्टर मोहम्मद नदीम, सुधीर देशमुख, विकास जामकर, मोहन विश्वकर्मा, सय्यद इश्ताक, पांडुरंग व्यवहारे, मारुती भस्मे, पुसद चेंबरचे अध्यक्ष सूरज डुबेवार, Subhash Bodkhe, Narayan Kshirsagar, Deepak Harimkar, Parmeshwar Jaiswal, Sahebrao Thege, Dnyaneshwar Dhade, advocate Balaji Kapte, Panditrao Deshmukh, Ashok Raut, Abhay Gadam, K G Chavan, U N Wankhede, Sanjay Londhe, Vasram Chavan, advocate Bharat Jadhav, Uday Gandhewar, Santosh Ambhore, Lalit Chavan, Yashwant Chaudhari आदी विविध गावातील सरपंच, पोलीस पाटील, पूरग्रस्त नागरिक, शरद मैंद मित्र मंडळचे सदस्य हजर होते. निवेदनच्या प्रतिलिपी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार, कृषी मंत्री धनंजय मुंडे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार श्रीमती भावना गवळी, जिल्हाधिकारी यवतमाळ, उपविभागीय अधिकारी पुसद यांना देण्यात आल्या. आज दिलेल्या मागण्यांच्या निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत पोहोचेलच. त्यानंतर देखील आमदार भावना गवळी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांचं यांचा वेळ घेऊन पूरग्रस्त गावातील प्रतिनिधींसोबत घेऊन मुंबईला त्यांची भेट घेऊन आजच्या निवेदनातील मागण्या पूर्ण करण्यासाठी जोर लावणार असा शब्द यावेळी शरद मैंद यांनी दिला आहे.
आपणा सर्वांना कल्पना आहे की एकतीस तारखेला रात्री व एक तारखेला एक सप्टेंबर रोजी ढगसदृश्य परिस्थिती आपल्या पुसद परिसरात झाली आणि त्यामुळे मागील सत्तर वर्षात असा प्रसंग बळीराजावर आला नव्हता, तर तो येऊन ठेपला. आणि या ढगफुटीमुळे पुसद परिसरातील, पुसद तालुक्यातील ज्या शेताला लागून नाला किंवा नदी आहे अशा परिसरातील सर्व गावे, मग आपण ते वर धनसळ वडसतपासून तर कोपऱ्यापर्यंत, इकडे चोंढी बांशी आणि अशा अनेक भागामध्ये अतिशय नुकसान शेतकऱ्यांचं झालं. आणि दोन तारखेपासून आम्ही, मी व माझे मित्रमंडळी आम्ही ग्रामीण भागात दौरे केले आणि प्रत्येक गावात आम्ही दोन दोन तीन तीन तास फिरलो. प्रत्येक शेत आम्ही प्रत्यक्षात बघितलं. अतिशय विदारक परिस्थिती निर्माण झालेली होती आणि आहे. नाला राहिला पाचशे सातशे मीटर दूर आणि नाल्याने प्रवाह बदलून तो नाला डायरेक्ट शेतातून गेला. आणि आज जर तुम्ही बघितलं तर असं वाटतं की पन्नास वर्षापासून ही हा नाला आहे की काय, परंतु अक्षरशः ते शेत आहे आणि त्या शेतातून ती नदी वाहत आहे, टोळगोटे सगळे आलेले आहे. असे हजारो हेक्टर शेती ही शेतकऱ्यांची नेस्तनाबूत झालेली आहे. पुढील पाच ते दहा वर्षे ही शेती शेतकऱ्यांना शे वहिना वाहितीस येणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये शासनाने सरसकट नुकसान भरपाई देण्याचे जरी कबूल केलेले असेल तरी एकेका शेतकऱ्याला जर आपली शेती पुन्हा शेती वाहण्यालायक करायची असेल, वैतीलायक बनवायची असेल तर त्यांना लाखो रुपयाचा खर्च आहे आणि हा लाखो रुपयाचा आधीच शेत बळीराजा हा तुटलेला आहे, त्याचा अतोनात नुकसान झालेलं आहे, त्यांच्या अतोनात हाल आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शास शासनाची देण्यात येणारी जी काही नुकसान भरपाई आहे ती तुटपुंजी आहे, त्यामध्ये त्यांचं काहीही होऊ शकत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये सर्व शेतकरी बांधवांनी शेतकरी बांधवांनी जेव्हा जेव्हा मी तिथे भेटायला गेलो तेव्हा विनंती केली आणि की साहेब आमच्यासाठी तुम्ही काही करा, या नुकसान भरपाई जी शासनाची येत आहे त्यामध्ये आमचं काहीही होणार नाही, लाखो रुपये आम्हाला शेती दुरुस्त करायला खर्च लागणार आहे, आम्हाला शासनाचं अनुदान नको, परंतु आमची जी शेती आहे आमच्या वडिलोपार्जित आमचे हा शे हा आम्ही कित्येक वर्षापासून आम्ही शेतीवर आमचा उदरनिर्वाह करतो, ती शेती आमची आम शेती पुन्हा आमच्या वैतीलायक करून द्या. आणि त्यांचा तो जन आक्रोश पाहून आक्रोश पाहून आज रोजी आज दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आज आम्ही सर्व आपल्या पुसद परिसर परिसरातील हजारो शेकडो हजारो शेतकरी बांधव एका हाकेवर माझ्या एका हाकेवर ते आलेत आणि त्यासाठी आमच्या पत्रकार मंडळींनी मला अतिशय मोलाचं सहकार्य केलं. चार तीन दिवसापूर्वी मी पत्रकार परिषद घेतली. अतिशय शॉर्ट नोशी नोटीसवर पत्रकारांनी केलेल्या सहकार्यामुळे हजारो शेतकरी, शेतमजूर बांधव, महिला भगिनी आज सकाळी दहा वाजता बँकेसमोरील मंडपात येऊन ठेपल्या आणि त्यानंतर साडे अकरा बारा वाजता आम्ही हजारो शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ घेऊन एस डी ओ ऑफिसमध्ये गेलो आणि एस डी ओ साहेबांना एस डी ओ साहेबांमार्फत मुख्यमंत्र्यांना जे निवेदन द्यायचं होतं ते निवेदन दिलं आणि त्या निवेदनात ज्या प्रमुख मागण्या आम्ही सर्व शिष्टमंडळानं मागितल्या होत्या त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्याला लागून नाला आहे त्या नाल्याचं म्हणजे धनसळ वळसतपासून कोपऱ्यापर्यंत जो नाला जातो त्या संपूर्ण नाल्याचं खोलीकरण, सरळीकरण आणि पूर प्रतिबंधक भिंत बांधणं अतिशय आवश्यक झालेलं आहे. ती एक मागणी आपण केलेली आहे. त्यानंतर सर्व शेतकऱ्यांची शेती वाहून शेतीतलं पीक वाहून गेलं, त्या त्या झालेल्या नुकसानीची शंभर टक्के भरपाई देण्याची मागणी आपण शासनाला करत आहोत. त्यानंतर शहरी आणि ग्रामीण भागात व्यापारी बांधवांचं सुद्धा अतोनात नुकसान या अतिवृष्टीमुळे झालेलं आहे. त्या नुकसान त्या त्या व्यापाऱ्यांनासुद्धा त्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई देण्याचं निवेदन आपण मुख्यमंत्री साहेबांना केलेलं आहे. त्याचप्रमाणे घरात पाणी घुसून घराची नासधूस झालेली आहे.
असंख्य असे शेकडो हजारो असे घरं आहेत, त्यांच्या घरातून असं नदीसारखं पाणी वाहत गेलं आणि घराचे भिंती पडल्या, घराचे टिनं गेले, शेतकऱ्यांचे ढोरं धु ढोरं गुरं वाहून गेले. तर अशा वाहून अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सर्व जे घरं वाहू घरांचे जे नुकसान झालं ते घरकुल योजनेमधून त्यांना पूर्ववत घरं करून देण्यात यावे. ज्यांचे गुरंढोरं गुराढोराचा जो व्यवसाय करत होते, जे दुग्ध व्यवसाय वगैरे करत होते, अशांच्या म्हशी गेल्या, त्यांचे जनावरं मेले, त्यांना त्वरित मदत करण्यात यावी आणि त्यांना शक्य झालं तर शेतीपूरक व्यवसाय करण्यासाठी कर्ज उपलब्ध त्वरित त्यांनी शासनाने करून द्यावे. आणि घरात पाणी घुसल्यामुळे आणि दुर्लक्षित झाल्यामुळे अतिशय संतो पाईकराव नावाच्या एका युवकाने आत्महत्या केली. त्याच्या कुटुंबांना सुद्धा शासनाने त्वरित मदत करावी, कारण त्याचे आईवडीलसुद्धा रोज मजुरी करतात. त्याच्या घराची सुद्धा आम्ही त्या दिवशी पाहणी करून आली आलो. मी माझ्या परीने फुल नाही फुलाची पाकळी त्या परिवाराला मदत करणारच आहे, परंतु शासनाने सुद्धा त्यांच्या कुटुंबाला मदत करावी असे सगळ्या निवेदनात आम्ही सर्व गोष्टी नमूद केलेल्या आहेत. आणि येत्या काही दिवसातच मा आपल्या विभागाच्या माजी खासदार व विद्यमान विधान परिषद आमदार भावनाताई गवळी यांच्यामार्फत मी माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांची आम्ही शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळासोबत भेट घेणार आहोत आणि त्यांना आपल्या परिसरातील सर्व शेतकरी बांधवांच्या व्यथा आम्ही तिथं सांगणार आहोत आणि त्या त्या व्यथा सांगितल्यानंतर निश्चितच मुख्यमंत्री साहेब विशेष अशी भरीव मदत आपल्या परिसरातील बळीराजाला करतील अशी अपेक्षा मला आहे. मी असं नाही म्हणू शकत की शंभर टक्के काम होऊच शकते, परंतु हा लढा, हा बळीराजाचा लढा मी शेवटपर्यंत लढत राहणार आणि जोपर्यंत त्यांच्या पदरात काही पडत नाही तोपर्यंत त्यां कधीही त्यांची साथ मी सोडणार नाही आणि यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहील. शेवटी मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देऊन आणि मुख्यमंत्री साहेबांना व्यथा सांगून त्यां त्यां हे काम जे आहे ते मुख्यमंत्री साहेब स्वतःच करू शकतात आणि त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांना आमची अशी विनंती आहे की आपल्या परिसरातील जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई आणि त्यांची खरडून गेलेल्या शेत्या या पूर्ववत त्यांनी करून द्याव्यात अशी मी त्यांना विनंती करतो.